नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओचं टायटल बघून या ठिकाणी आपण आश्चर्यचकित झाले असाल, कारण की मित्रांनो यावेळेस बऱ्याच पदांचं असं झालेलं आहे की SC या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो भरपूर लागलेला आहे. या रिझल्टमध्ये या ठिकाणी प्रयोगशाळा तंत्रज्ञ हा जो पद आहे सहाय्यक, या पदामध्ये SC फिमेलचा जो कट ऑफ आहे तो SC मेलपेक्षा सुद्धा जास्त लागलेला आहे, OBC पेक्षा सुद्धा जास्त लागलेला आहे, EWS पेक्षा सुद्धा जास्त लागलेला आहे. तर आपण या ठिकाणी डायरेक्टली बघूया. बघा या ठिकाणी SC general, हा SC general category आहे. SC general कॅटेगरीचा या ठिकाणी जो कट ऑफ आहे तो 156 गुणांवर या ठिकाणी लागलेला आहे. SC general कॅटेगरीचा कट ऑफ 156 लागलेला आहे. आणि या ठिकाणी SC female woman reservation, SC woman रिझर्वेशनचा जो कट ऑफ आहे तो सुद्धा 156 लागलेला आहे. किती लागलेला आहे? तो सुद्धा 156 लागलेला आहे. म्हणजे या ठिकाणी SC मध्ये सुद्धा आता मेल फिमेल हे या ठिकाणी एकसारखे येत आहेत. बाकी आपण दुसऱ्या कॅटेगरीचा जर कट ऑफ बघितला या ठिकाणी, म्हणजे आता खूप लोक हे होत चाललेले आहे, सुशिक्षित होत चाललेला आहे असा याचा अर्थ आहे. तर हा या ठिकाणी अंशकालीन SC अंशकालीनचा जो कट ऑफ आहे तो 152 लागलेला आहे. किती लागलेला आहे? SC अंशकालीनचा 52 लागलेला असून 144 आणि 142 वर वेटिंग लिस्ट आहे. नंतर या ठिकाणी मित्रांनो हा जो पुढचा जो आहे STचा 130 लागला असून बघा पुढची जी कॅटेगरी तुमच्या समोर आहे ही कॅटेगरी आहे NTC. NTC general या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 150 लागलेला आहे. NTCचा किती लागला आहे? 150 लागलेला आहे. नंतर OBC कॅटेगरीचा कट ऑफ सुद्धा 152 लागलेला आहे. किती लागलेला आहे? 152 लागलेला आहे. नंतर या ठिकाणी EWS general, EWS जनरलचा जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी फक्त 144 लागला आहे. किती लागलेला आहे? 144 लागलेला आहे. म्हणजे या ठिकाणी विचार करा आता स्पर्धा परीक्षेमध्ये कोणीही या ठिकाणी आता मागे राहिलेलं नाही. तसंच मी ग्रुप डी मध्ये सुद्धा बघितलं, ग्रुप डी मध्ये सुद्धा ST विद्यार्थी हा टॉपला या ठिकाणी असल्यामुळे आता सगळ्यांना मटेरियलची अवेलेबिलिटी आणि सगळेजण आता या ठिकाणी सुशिक्षित झाल्यामुळे सगळे जे निकाल आहेत या ठिकाणी आता भरपूर प्रमाणामध्ये जास्त हाय लागत आहेत. विचार करू शकता तुम्ही की आता या ठिकाणी SC, ST, OBC असं काही राहिलेलं नाही. पार्ट टाईममध्ये सुद्धा बरेचसं ऑनलाईन अकॅडम्याज किंवा ऑनलाईन मटेरियल्स किंवा नोट्स, ई बुक पहिल्या काळामध्ये लोकांना त्या ठिकाणी पोहोचत नव्हतं, तेवढी मानसिकता नव्हती, अवेअरनेस नव्हतं नोकरीबद्दल. कारण की तुम्हाला माहित आहे सर्वजण या ठिकाणी सारखे असल्यामुळे या ठिकाणी आता प्रत्येकाचा जो माइंडसेट आहे तो आता प्रत्येकाचा त्या ठिकाणी डेव्हलप होणारच आहे. कुठलीही कास्ट असू द्या, कुठलीही कॅटेगरी असू द्या, एक ठराविक वेळ आला की त्या ठिकाणी काय होते, डेव्हलप होत आहे. मी मागील दुसरे पण सुद्धा रिझल्ट, मी टोटल सगळ्या रिझल्टचा या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. बऱ्याच रिझल्टमध्ये बऱ्याच रिझल्टमध्ये ओपन OBC यांचे जे कट ऑफ काय जवळपास SC ST फक्त STचे अजून खाली आहेत, बाकी जवळपास सारखेच सारखे त्या ठिकाणी आहेत. आणि बऱ्याच रिझल्टमध्ये फिमेलचे कट ऑफ हे मेलपेक्षा आता काय लागत आहेत, जास्त लागत आहेत. आणि तो दिवस दूर नाही, 2-3 वर्षानंतर जास्तीत जास्त पुढच्या वर्षापर्यंत जवळपास 90% कॅटेगरीचे रिझल्ट हे मेलपेक्षा काय जास्त लागणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं या ठिकाणी सिलेक्शन झालं असेल. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांच्यासाठी कोणतेही टेन्शन घ्यायची गरज नाही. ज्यांचं सिलेक्शन झालं असेल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसंच मित्रांनो, त्यांनी तुमचे फोटोज वगैरे मला व्हॉट्सअप करायचे आहेत. माझा नंबर तुमच्याकडे आहेच 8010457760. तसंच कारण की मित्रांनो, आपण गुणवंताचा गौरव एक प्रोग्राम ठेवणार आहे. त्या प्रोग्राममध्ये तुम्ही किंवा तुमचे सिलेक्ट झालेल्या मित्रांना तुम्ही काय करू शकता, इन्व्हाइट करत आहे OOAcademy. तसंच मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासमोर आता टार्गेट आहे आरोग्यसेवक. आरोग्यसेवक टार्गेट आहे तुमच्यासमोर, आरोग्य सेविका टार्गेट आहे. ग्रुप डीचे सुद्धा कट ऑफ जास्त लागलेले आहेत, त्यामुळे कुठलेही टेन्शन न घेता या ठिकाणी आरोग्यसेवक आरोग्य सेविका हे तुमच्याकडे टार्गेट आहे. तर मित्रांनो, आरोग्यसेवक हे पद, तसंच या ठिकाणी आता फॉरेन्सिक लॅबमध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये 9 ठिकाणी लॅब आहे जिथं फिंगरप्रिंट्स वगैरे वगैरे DNA sample check करतात. तर या लॅबमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जागा निघलेल्या आहेत. त्या ठिकाणी 10वी पास, 12वी पास, डिग्री याच्यावर जागा निघलेल्या आहेत, तिथे सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. तसंच मित्रांनो, आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविका ज्या विद्यार्थ्यांना मार्क, ज्यांचं सिलेक्शन कमीत कमी 20 गुणापेक्षा कमी मार्कांनी झालेलं आहे, 20 मार्कापेक्षा म्हणजे 2 मार्क, 10 मार्क, 18 मार्क, 20 मार्कापर्यंत ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी मित्रांनो ही येणारी पोस्ट काढणं खरंच कठीण नाही आहे. तुमचं काय चुकतंय काय चुकत नाही, तुमचा अभ्यासक्रम, तुम्ही कोणतं पुस्तक वापरता, तर ह्या अशा बऱ्याचशा चुका आपल्या या ठिकाणी स्वतःच्या होत असतात. तर ह्या चुका आपल्या होऊ नये परत आणि 2 मार्कांना 4 मार्कांना किंवा तुमच्यापैकी बरेच जण वेटिंगला सुद्धा आहेत, तर तुमच्यावर हे खरंच ही वेटिंगला राहणं म्हणजे हे एक दुःखद बाब आहे. तर मित्रांनो, हे तुमचं भविष्यामध्ये येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमच्यासाठी होऊ नये म्हणून आपण खास आरोग्य विभागाची या ठिकाणी ZP साठी आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविका यांच्यासाठी special short term mentorship batch या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. किती स्पेशल शॉर्ट टर्म 3 महिन्याची मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. आणि ज्यांना भविष्यामध्ये आरोग्य विभागामध्ये लागायचं आहे अशांसाठी लॉंग टर्म मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. तर या बॅचचा तुम्ही नक्कीच फायदा घेऊ शकता मित्रांनो. या शॉर्ट टर्म मेंटरशिप बॅचची 3000 रुपये फीस आहे. या बॅचमध्ये आपण तुम्हाला अभ्यास कसा करायचा, कुठून करायचा, कशातून करायचा, स्मार्ट पद्धतीने पेपर कसा सोडवायचा असं संपूर्ण मार्गदर्शन, कोणते पुस्तक वापरायचे, कशा प्रकारचं त्या ठिकाणी प्रश्न टॅकल करायचे किंवा तुमचं अभ्यासाचं नियोजन कसं असलं पाहिजे, तुमची रिव्हिजन कशी असली पाहिजे, अशी भरपूर माहिती या ठिकाणी मी तुम्हाला वन टू वन या ठिकाणी सांगणार आहे, तुम्हाला पर्सनल गायडन्स करणार आहे की जेणेकरून 2 मार्क 4 मार्क अपेक्षित कट ऑफ आपल्याला नेमकं टार्गेट कशा प्रकारे अचीव करायचं हे सगळं या बॅचेसमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. शॉर्ट टर्म मेंटरशिप बॅच जी फक्त मेंटरशिप बॅच असणार आहे, रेग्युलर बॅच तुम्हाला त्या ठिकाणी मिळणारच आहे. तर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता मित्रांनो, कारण की लक्षात ठेवा, वर्षानुवर्ष या क्षेत्रामध्ये राहण्यापेक्षा एकदा सिलेक्ट होऊन आपलं दुसरं करिअर या ठिकाणी आपल्याला करायला नक्कीच परवडेल. तर ह्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता ज्यांची इच्छा असेल ते, आणि ज्यांना या ठिकाणी खरंच मार्क कमी आलेत ते रेग्युलर बॅचेससुद्धा आपले जॉईन करू शकतात. आपल्या रेग्युलर बॅचची फीस जास्त नाही आहे, फक्त 1000 रुपये 3 महिन्यासाठी आपल्या रेग्युलर बॅचची फीस आहे आणि मेंटरशिप बॅचची 3000 रुपये फीस आहे. तर तुम्ही या ठिकाणी पटापट संपर्क करून जॉईनिंग करू शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि कोणीही या ठिकाणी कमी नसल्यामुळे आता सगळ्या पुरुषांनी आणि सगळ्या महिलांनी आता चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. Thank you.